गण्या, शाळेचं टाइम झाले बघ.
मम्मी, हा जाणार आहे मी, आलो आलो.
पी अरे डॉक्टर ज्ञान जा लवकर, शाळेचा वेळ झाले बघ, टाइम झाले.
अगं 5 मिनिटं थांब की जरा, 5 मिनिटं. अरे बाप्या, चल की शाळेला.
अरे काय रे गण्या, एवढा उशीर होय रे?
अरे मी ते गालीगोतीचा नेम शिकालतो, चल.
आणि नेम नेम शिकले?
अरे चल ए, चल कावती लागतो, चल.
काय काय तुला तू सांगतोस मला हा ते.
अरे बाब्या, अरे एवढं मोठं घर बांधलं तर तुम्ही.
अरे एवढे मोठं आमच्या पप्पाकडे लई पैसे आहेत रे.
ते कसं काय?
अरे हे आमचं घर नाही रे, मग आमचं घर तिथं आहे.
ते आहे?
हा.
मग पैसे एवढं कसं का तुमच्या पप्पा
अरे आमचे पप्पा यांच्याकडनं पैसे व्याजाने घेते.
म्हणजे चल.
चल. अरे चप्पल. अरे सर वर गेले.
वरच गेले. अरे वर म्हणजे वरच्या मजल्यावर ले, चल.
गुरुजी
आत येऊ.
आला का होय? या या.
अरे गोट्या, आज पण दप्तर आणणार नाहीस होय तू?
गुरुजी, हाय ना हो माझं दप्तर त्यात.
अरे गोट्या, बघाल तेव्हा सगळं दुसऱ्याच घालतोस होय, तू कवा आणायचा?
गुरुजी, मी काय आता यांच्याबरोबर येणारच नाही, माझा लय ताप करतोय ह्यो.
होय रे चकुल्या, त्याच्या पप्पाला सांगतो दप्तर आणायला. बसा आता, एका लाईनीत बसा. हा.
चल आम्ही आत येऊ.
या या. एवढा का उशीर झाला रे?
तर तो आमच्या गलापातला कोंबला बांग आज दिला नाही बांग तो, म्हणून उशीर उशीर झाला आम्हाला उठायला जरा.
ते कोंबडा माझ्या इथे बी आला नाही बघा गुरुजी.
अरे कोंबडीच्या नो, त्या कोंबड्याचा आणि तुमचा काय संबंध रे? <laughs> कोंबडीच्या नो, तुम्हाला का असं आलं?
हा, त्या त्या कोंबड्यानं अंडी घातली नाही म्हणून बांग दिला नाही सर त्यांना.
अरे सकाळच्या नो, कोंबडा कधी अंडी घालतोय वय?
बरं ते जाऊ दे बाबा, तू 2 दिवस का आला नाही शाळेला?
अहो गुरुजी, माझी चड्डी वाळली नव्हती, त्यामुळे मी आलो नव्हतो शाळेला.
अरे 2 दिवस लागते चड्डी वळायला?
अहो गुरुजी, एकच दिवस लागला माझी चड्डी वाळायला.
मग काय का आला नाही शाळेला?
गुरुजी, तुमच्या घरापासून जाताना तुमची चड्डी दिसली, वाळत घातलेली वल्ली चड्डी दिसली, म्हणून मी परत गेलो.
हा? अरे सुकाळीच्या, तुला काय वाटतं का नाही? हात पुढे कर, हात पुढे कर. गाण्या, त्याचं कारण होतं, तुझं काय झालं? तू का नाहीस कारण?
काल शाळेत येताना ह्यो मला गाठ पडला आणि म्हणाला सरांची चड्डी ओढले आणि सर शाळेत गेलं नाही, म्हणून मी पण परत गेलोय सर.
Oh, no, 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 no.
अरे सकाळी तुम्हाला काय झालं असं? अरे सकाळी शाळा आहे का धर्मशाळा आहे? काय लावलं आहे? हा, तुमच्याकडे बघून तो असतोय, त्याच्याकडे बघून तो असतोय. शाळेला लावायचं ना मग? बसा आता. मागं बघा, याच्या मागं, याच्या मागं. ए गण्या, अरे याच्या मागं बघ.
अरे कांदा बिंदा घालशील पिशवीत, ये इकडं. हॅलो, ते ह्याचा नंबर जरा मला पाठव रे. ते एकट्याला वजडी काय म्हणतात, त्यात आया निघाल्या. अरे काय सांगतोय ना मग
अरे सकाळीच्या वर्गात फोन आणतोस कारण इथनं पुढं जर कुणाचा जर फोन दिसला तर बघा सांगतो तुम्हाला. मटणावर आता सुचलंय, आता गणिताचा अभ्यास घेऊया. काय अरे गोट्या, झोपला नाहीस का काय?
नाही सर.
आता गणिताचा एक प्रश्न सांगू. एका झाडावर 10 पक्षी होते. किती?
10.
10 पक्षी होते. त्यातले 2 पक्षी मी दगडाने मारले. किती मारले?
2.
मग राहिले किती? गण्या उठ तू वर, सांग उत्तर.
गुरुजी 6 राहिले.
हा, ते कसं काय?
सर 10 मधले त्यातले 2 उडून गेलेले नवरे होते आणि तिने संघ जाताना त्यांच्या बायका पण घेऊन गेल्या, मग 4 गेलं राहिले 6.
अरे तिकडे लग्नाची भरात आहे व्हय. उडून जायला तू लय उडू नकोस, बस खाली. गोट्या, तू उठ.
गुरुजी 8 राहिले.
उत्तर चुकलं सकाळीच्या, बस. गणितात लय हुशार आहे.
गुरुजी 7.
सकाळीच्या, बस खाली.
सर सर ते मी सांगतो. 113% पाच पाच पाचच आहे उत्तर, पाचच.
एवढं 100% गॅरंटी देऊन सांगायला ते कसं काय जरा सांग बघू.
हो गुरुजी, यानं 8 म्हटला, यानं 6 म्हटला, यानं 7 म्हटला, राहिले काय हो? पाचच की.
अरे तुमच्या डोक्यात नुसता भुस्सा भरलाय, एकाला सुद्धा उत्तर येत नाही. सांगतो एका उत्तर. 10 पक्षी होते, 10 पक्षाला जर दगड मारला तर तिथं राहतील काय काय?
नाही.
सगळेच उडून जाणार ना. मग त्याचं उत्तर काय झालं?
हो.
0.
हा गुरुजी, बरोबर आहे, बरोबर आहे.
गुरुजी, बरोबर आहे, बरोबर आहे.
चला आता अनेक प्रश्न तुमच्या गणितातला घेऊया. बघूया तुम्हाला कोणाला काय काय येते ते. एक बकर 500 रुपयाला. किती?
500 रुपयाला.
500 रुपयाला.
बकरा 500 रुपये.
तर 9 बकऱ्याची किंमत किती झाली?
गुरुजी, 4500.
Yes.
अरे वा गोट्या, हुशार निघलास की रे.
गुरुजी, नाही नाही, उत्तर चुकीचं आहे गुरुजी, चुकलंय.
चुकीचं चुकीचं आहे.
गुरुजी, 1 किलो मटणाचा दर आहे 700 रुपये. मग 9 किलो मटणाचा दर झाला 9 7 63, म्हणजे 6300च उत्तर येते गुरुजी.
गण्या, तुझ्या घरात सारखं मटण असतंय वाटतंय.
होय गुरुजी, आमच्या घरात मटण करताना कसा गल्लीत वास घुमघुमते विचारा की त्या बाब्याला.
होय गुरुजी, वास घुमघुमतय.
अरे मी रोज तिथं जातोय, कधी बोलवलं नाहीस मला. अधूनमधनं केव्हा तरी बोलवत जा की जेवायला. गण्या, असं का बाजूला आलास रे?
गुरुजी, या गोट्यानं पाजला बघा.
गुरुजी यो. गुरुजी.
त्याला मटण खातोय.
शिपाई का नको? चला सकाळी या नो, कधी सुधारणार नाही असं तुम्ही. चला शाळा सुटली आता, 5 वाजले.
छोट्या, उठ रे, आपल्याला काम आहे. चल चल म्हणता. बर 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 बर.
कन्या, चल की उठ की रे.
एवढं मारला सगळ्यांना मटण घालून कोण मटण खात नाही हवंय आणि कोण पाहतच नाही हवंय. गुरुजी लय बेकार आहे. आता त्याला सोडणार नाही मी तर. मला लय राग आला गुरुजीचा. बघा आता.
या.
हो काकी, काकी.
हा, बोल की रे.
तुम्ही या सरांच्या घरात मोलकरणी आहेसा काय?
गिरण्या कडू बोड्याच्या नोकरांनी आहे मी.
मग मग तुम्ही कोण म्हणायचं?
नोकरांनी दिसते वे तुला? तुमच्या गुरुजींची मी बायको आहे.
अरे, तुम्ही बायको आहे? आणि मग ते आमच्या क्लासमध्ये येतात त्या मॅडम कोण हो मग?
होय.
त्याच आहेत की. तुम्ही मोलकरणी आहेसा आणि खोटं सांगतायसा होय?
अरे कडू गिरण्या, मी बायको आहे तुमच्या गुरुजीची, असं का बोलतोस रे बाबा तू?
नाही नाही, तुम्ही खोटं बोलतायसा. आमच्या गुरुजींची कसली मॅडम गुरुपान आहे आणि तुम्ही किती चांगला आहे बघा. आणि ते मॅडम आमच्या गुरुजींना कॉफ्या आणून देत्या, नाश्ता आणून देत्या आणि आमच्या गुरुजी तिला किती प्रेमानं चालवत्यात आणि तुम्ही सांगतायसा होय बायको आहे म्हणून.
कोण ग, कोण येते ग ती? कुठली मॅडम येते ग ती?
नाही, तुम्ही मोलकरणीच आहेसा, तुम्ही मोलकरणीच आहेसा, तुम्ही मोलकरणीच आहेसा.
चल मला दाखव, चल तू सांगतो तुला मी. हा.
आता कशी वाट लावलं गुरुजींची. मला मारते काय मटण खाते म्हणून कोण पाहत नाही. आता बस म्हणून बोंबलत मला मला मारते काय गुरुजी. बरोबर अक्कल घालवलं की नाही गुरुजींना.